Hey guys, welcome back to new vlog. आणि आता हा माझा सेकंड व्लॉग आहे डेली व्लॉगमधला. तर चला आता काय पकवू तुम्हाला. आता मी चाललो कॉफी बनवायला. I mean coffee बनवतो स्वतःसाठी, दुसऱ्यांसाठी नाही. तर कॉफी बनवू, तुम्हाला शिकवतो मी कॉफी कशी बनवतात ते. ब्लॉग स्टार्ट करायच्या अगोदरच मी कॉफी टाकली. असो, <clears throat> बघू शकता तुम्ही. आता याच्यात आपण एक आणि हाफ चमच साखर टाकू. अरे उकल आहे बाबा. कॉफी बनवून झाले, आता नाश्ता करायचे. पप्पाला सांगितले वडापाव आणायला. हे बघा, पप्पांनी वडापाव आणलं, आता मी खातो. हॅलो गाईज बोल पटकन.
हॅलो आहे.
<laughs> या अनिकेतला आहे ना लय घाण सवय लागले, एक एक दोन दोन वाजेपर्यंत झोपायची. काहीतरी आयडिया द्या याची झोप उडवासाठी, कमेंटमध्ये सांगा. म्हणा ही आमची आवनीची पाहुणी. आवनी हाय बोल सगळ्यांना, हाय बोल पटकन. बघू फोन मधनं बाहेर निघतील सगळे. तर गाईज आता माझा ब्रेकफास्ट वगैरे सर्व झालेला आहे. ब्लॉग पण अपलोड केला, रील पण टाकले. आणि आता आम्ही चाललोय रील शूट करायला. आणि हे वाली रील जरा वेगळी असणार आहे, तर बघायला विसरू नका. जावा, माझी इन्स्टा I D इथं आहे, ही वाली Avinash under slash double eight nine eight, follow करायला विसरू नका. आणि मी आता लावतोय कॅमेरा चार्जला, बॅटरी लावली आता चार्जला. मी पण रेडी होतो, जेवून घेतो आणि रील्स बनवायला जातो. ए उठा रे, उठा रे बाबा. तर इथं बघा मम्मी काय बघताय,
तर आता आम्ही चाललोय गाडेश्वरला
हा
काय बघताय?
आणि ही माणसं आहेत आमच्यासोबत, माझ्यासोबत.
बे बघते तुला पिक्चर कसा बनवलेलो.
पिक्चर पिक्चर नाही, ब्लॉग
हा लोक बोलते का?
ब्लॉग.
एवढा पण फालतू नका ना बोलूया.
<laughs> मला बोलताय तो.
आता यांचा परत टाइमपास चालू झाला.
जेवायला काय केले
हा? जेवायला गेले मच्छी भात.
तुल? तर गाईस मी आता जेवायला घेतलाय आणि जेवायला मच्छी आहे, पण मी मच्छी खात नाही म्हणून फक्त बटाटा आणि रसा. जिंदाबाद.
<clears throat>
सो गाईस,
पुढं बोल.
अरे यार तू अविनाश जाम हरामी आहेस, तू का असं करतो
अरे मग तुला फ्रंट कॅमेराची सवय, हिला एक तर ब्लॉग करता येत नाही. ही फंड फंड
भाई? चला बघितला
अरे तू फक्त तुझं नाक दाखवत आहे. हा
नहीं पकडना मुझे कॅमेरा, नहीं पकडना. घे भाई घे, ये घे, हे घे.
हा आता बघा, आता बघा कसं मी गोरा गोरा दिसतोय.
कालाच दिसतो सरी पण.
नवरा पाहिजे. ही काय होता? कसा सोसाट सुटलाय वारा, कसा सोसाट सुटलाय वारा ग नवरा पाहिजे <clears throat> नवरा.
हे काय काला नाही, तुझा आवाज बकवास आहे.
हम्म बाबा गोरी दिसायला लागली हट.
जा ना रे.
तर गाईस आता आमचा शूट झालेला आहे कम्प्लीट आणि मी बघा किती दुःखी झालोय. का झालो मी दुःखी?
हा तू मेलास म्हणून,
मी मेलो तर मी इथं कसं आहे?
शूट मध्ये मेलास ना तू म्हणून.
तर गाईज रील्स बघायला विसरू नका. <clears throat> मला इन्स्टा फॉलो करा.
मला इन्स्टा फॉलो करा. हजारो बोलता, I D टाकून द्यायचे करतील. माझी पण टाका,
इन्स्टावरच इन्स्टावरच फॉलोवर युट्यूबवर येतात.
माझी पण टाका I D.
ए चल बाबा, का राहता आता इथंच? गाईज तर शूट वगैरे झाला, मी रील अपलोड पण केली, मी बाहेर पण फिरून आलो आणि आता जेवायला बसलोय. हे बघा अंडा आणि भात. जेवण करतो आणि मला जायचं आहे नेऱ्याला आता फ्रेंडच्या घरी. तर तर गाईज आता मी चाललोय नेऱ्याला. का चाललोय? असंच टाइमपास, काय काम धंदा नाही. तर गाईज यो बघा इथं बदक आलेला आहे.
सोडून चाललास ना? शी यार गंदी दिख रही होगी मैं यार,
नाही नाही अरे याच्यामध्ये जरा नीट दिसतंय, फक्त डोलं लाल लाल दिसतंय, काय माहिती का.
चुड़ैल हूं मैं.
नशीब स्वतःच बोलली.
अरे
तन्ने के लागे छे मन्ने मार के तू बच सकेगी हैं?
जा ना रे, तुने नाही मारला घरी मला?
मम्मा का मारला ती? थांब ना मग एक फटका खाऊन जा तू. फटका खा ना, जा बिंदास घरी.
नाही का तू एवढा मारलास, एवढा थाप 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 मारा इतना मुझे.
कधी मारला?
मैं कुछ बोली तुझे, ये पूरा लाल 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 हो गया था. हाँ ना आणि त्या चार उंगला उठलेल्या तुझ्या.
कुठं लाल? दाखव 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 सबूत दाखव. या हे काय हात कसं काय कापला तुझा? आता का आता का
जा ना.
बघ आता ब्लॉग मध्ये तुझी किती बेइज्जती होईल. जाऊ दे, तुलाच लोक शरीफ समजतील. बघितला परत मारला.
लातच मारीन आता. बोचेल.
डोक्यावर तसं टक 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 मारतात टक.
माझा श्राप आहे तुझा, तुझा वीग निघल.
यो यो यो
तुम्ही वीग लावले. थांबा काय तुम्हाला दाखवतो. हे बघा आता सच्चाईची बाहेर निघाले बघा, वीग लावले बघा, इथे हालतं बघा, हे बघा वीग लावले.
यो तुझं दाखवता आता या.
टकली टकली आतमध्ये ना. हा दाखव ना, काय संबंध ते केस हालत नाही बघ,
माझं मग केस हलतंय ते डोका नाही हलत.
डोका हालतंय. हे बघ, हे बघ वीग लावले बघ. शी माता कसा दिसतोय याच्यात, चमकतंय असा एकदम टाकला. तर गाईस मी आता नेरेला पोहोचलेलो आहे, <clears throat> नेरेमध्ये पोहोचलेलो आहे. आणि हे बघा माझा मित्र जिगली टॉप. अरे किती किती फेसला पोहोचलेलो बिंदास.
गाव काय बाई? ई पाऊस कुठून पडते?
पाऊस नाही पडत, वरची कोणतरी बाल्कनी धुले, पाऊस पडतोय बोलतो.
आता आहे ते आहे.
सगळ्यांना दिसू दे, आम्ही पण दिसू दे.
केस बिस दिसतात यार, गप यार.
ताटली बघा किती मोठी घेतली. आणि
नको यार, एक तर भिकारासारखा अवतार त्याचा. ए, शपथ खरंच यार, हे बघ केस बिस काही नाही ठीक. हे थांबा ना पहिले, हे तर कर.
हे बी काय नाही द्यायला. <clears throat> थांबा, मी ब्लॉग बनवत होतो, पण इकडे बघा मला लाईट द्यायला किती माणसं आहे. चार चार पाच पाच लाईट दादा ठेवलं मी. काय बोलायचं तुला? मग मगाशी काय एवढं लाजत होता?
हा एवढं लाज सांग काय काय तुम्ही लाज या. बोल ना, बोल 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 बोल.
दोन शब्द बोल मग प्रेमाचा. अरे हो ग.
गोट्या कुठे गेला?
घे फ्लॅश मारतो.
ए गोड्या,
गोट्याला असतोय, गोट्याला घ्या. लागते बाबा.
सगळी माग माग पळा झालं.
गुट्या. Hello bye.
आपण कशाला आलो इथं?
अभ्यास करायला सगळे मित्र सोबत आलेत.
कशाला अभ्यास का?
अभ्यास अभ्यास करायला. अभ्यास
अभ्यास, नवीन
हो,
एफ वाय चा पेपर आहे गाईज.
अभ्यास,
एफ वाय काय असतं गाईज बोलतोय हा बघा.
एफ I चा पेपर. नवीन पोरगा जॉईन झाला इथे.
जॉईंड जॉईंड जॉईन असतं, जॉईन.
अय्यो. हो काय जॉईन झालाय.
हा
या तू काय करते आम्ही शूट? तू येणार आहे का?
अरे गप ना.
काय काय? <laughs>
नको टाइमपास
अरे नको ना यार.
अरे तू कर ना बाबा.
जिगी घे रे बाबा,
हा ना, ज्या एक काम दिलं त्याच्या पण यांचं बारा नकर.
बघ ना
चाल दिसत इकडं.
झालं. दे घे घे, थांब तिथं थांब, त्याच्या तिथं थांब.
अरे मला दिसते.
त्याला मम्मीने कॉम्प्लेन दिला असता ना, त्याला टाचा उभा असा राहायला लागला. हे बघ माझं डायरेक्ट हात पोचतंय, की टाकी उभं राहून पण हात नाही पोचत. काय बोलायचं आहे.
आता आपले बाबू चांगला पंख.
रात्रीचे वाजलेत एक आणि आमचं इथं खानापिनच चालू आहे अजून. आता हे खाऊ चुपचाप आणि गप्प झोपू. काय बोलता मयूर?
काय बोलला मी तुला?
काहीतरी बोल.
काय नाही रे, एक वाजले आणि तुला आता भूक लागली.
वाव, कसली भारी ऍक्टिंग करतोस ना.
एकदम ओरिजिनल ना.
हट, कोण तुला घेणार पण नाही सिरियल बिरियल मध्ये.
सिरियल डायरेक्ट एवढी गर्दी पडी बात.
नाही घेणार बोलो नाही.
असू दे घे बाबा, येतील आमचे दिवस. आता तुम्ही रील्स वाले तर आम्ही तर युट्यूब वाले बनू.
धंदा खायला बघता बघा.
हा? येतील रे येतील.
भाई फॅनचा आवाज बघा. ब्लॉग बनवासाठी फॅन बंद करायला लागतंय, एवढी गरमी सहन करते मी. चला जाऊ दे,
दोस्त के लिए इतना नहीं कर सकते क्या?
नको ना मध्ये मध्ये फालतू डायलॉग मारू. तर गाईज आता मी पुलाव खाऊन घेतो आणि ब्लॉगला इथंच संपवतो. ब्लॉग आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा. भेटू उद्या, बाय बाय.